सर काय सांगाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि रायगड जिल्ह्यामध्ये ह्या निवडणुका अतिशय चुरसपूर्ण होणार आहेत राष्ट्रवादी जो आहे तो तुमच्यासोबत त्या ठिकाणी समरस व्हायला तयार नाही असे काहीतरी भूमिका आहे कारण तुमचा फॉर्म्युला जो तुम्ही ठेवलेला आहे त्या फॉर्म्युल्यावर काही आला आ, प्रतिसाद आलाय का कसं बघता प्रतिसाद अजून आलेला नाही अजून आमची चर्चा मिटिंग झालेली नाही आहे परंतु आम्ही फॉर्म्युला ठेवलेला आहे कोणाला पसंत पडेल ठीक आहे नाही पसंत पडेल तरी पण ठीक आहे परंतु असं नको वाटायला कोणी कि का है। है प्रक्षे प्रक्षे की कोणीच काही फॉर्म्युला ठेवलेला नाही आहे आणि त्या फॉर्म्युलेच्या अनुषंगाने जर चालायचं बोललं तर मला वाटतं आम्ही तिन्ही पक्ष पक्ष एक नंबरला राहू आणि एकोणसाठपैकी कमीत कमी पन्नास शेटच्या वरती आम्ही त्यामध्ये निवडून येऊ सर मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रित लढतायत आणि पहिल्यांदाच अशा पद्धतीनं ठाकरे ताकद आहे ती एकत्र मिळते आणि मराठी माणसाला कशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी ओट जी बँक आहे आप ते आपल्याकडे वळवतील आणि महायुतीतले जे घटक आहेत त्यांना कशा पद्धतीचं नुकसान आहे मला असं वाटतं आहे पूर्वीचा जो काळखंड होता मराठी म मतांचा किंवा टक्क्याचा तो आता तेवढा राहिलेला नाही आहे कारण आम्ही पण बऱ्यापैकी कॅप्चर केले आहे काबीज केलेले आहेत हे तुम्हालाही कल्पना आहे की त्या आत्तापर्यंत जवळजवळ पंचावन्न ते सत्तावन्न नगरसेवक माजी हे उभा टाकून आपल्याकडे आलेले आहेत त्यानंतर काही बी जे पीकडं पण गेलेले आहेत आणि अशा अनुषंगाने जरी हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले तरी मला वाटतं या युतीला महायुतीला काही फरक पडेल असं वाटत नाही सर देवेंद्र फडणवीस जे आहेत ते एकनाथ शिंदे यांचा आणि अजित पवारांचा पक्ष त्यांना फोडायचा आहे आणि लवकरच हे चित्र दिसेल असं संजय राऊतांनी म्हटलं आहे ना ठीक आहे संजय राऊत जर काय वेळवाकडं काय बोलला नाही किंवा तडक फडक तर तुम्हाला बातमी होऊ शकत नाही आणि त्याकरता त्यांनी किती काही बोलो परंतु जे चूक आहे ते चूक आहे आणि संजय राऊत जे बोलतो त्याच्या जे उलट्या दिशेला होतं रायपूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदावरून जर आपण बघितलं तर खूप मोठा संघर्ष आहे तो निवळत नाही आणि आपल्याला देखील त्या ठिकाणी पालकमंत्रीपदासाठी त्या ठिकाणी तुमचे देखील कार्यकर्ते दावा करतायत आणि हा तिढा सुटत नाही तोपर्यंत युतीमध्ये देखील काही आलबेल आहे असं वाटत नाही आणि महायुतीमध्ये हा जो विस्तव आहे तो त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर दिसतोय कसं बघता याच्याकडे नाही आता ते म्हणणं आपलं बरोबर आहे परंतु त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न आहेत नेत्यांचे प्रयत्न आहेत एकत्र जावं एकत्र लढावं तो प्रयत्न चालू आहे परंतु ठीक आहे काही ठिकाणी अपवाद असू शकतो तिथेही एकमेकांनी समजून मैत्रीपूर्ण लढती काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे परंतु पहिला मत आमचं आहे ते महायुतीमधनं लढावं सगळ्यांनी असं नाही सर रोहित पवार जे आहेत ते म्हणत आहेत की कन मध्यमवर्गीय कंत्राटदारांना ऐंशी हजार कोटी द्यायला सरकारकडं पैसे नाहीत मात्र नवे जे चोपन्न आमदार आहेत त्यांना प्रत्येकी पाच पाच कोटी दिलेले आहेत नवीन आलेल्या गेले अडीच वर्ष आम्ही कामच करतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळ्या आम्ही आमदारांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत आणि थोडे पाच सहा महिन्याचा गॅप टाकून अडचण नाही का होणार आम्हाला पण नवीन जे आलेले आहेत त्यांना पहिलं प्राधान्य द्यावं असं आमचं ठरलेलं म्हणून त्यांना पाच पाच कोटी सर आज भावबीज आहे आणि आपण देखील भावभीज केलेली आहे लाडक्या बहिणी आहेत त्यातल्या बऱ्याच बहिणींचे पैसे जे आहेत ते जे चालू होते, निकर्ष निकर्ष भाई, आए, जे गयन, जे होते ते बंद झालेले आहेत निकष वेगवेगळ्या निकषांवर सुरुवातीला खूप मोठ्या प्रमाणावर महिला भगिनींना पैसे मिळाले आणि आता बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे मिळत नाहीत म्हणणं बरोबर आहे जे पात्र आहेत त्यांना सगळ्यांना ज्या काही त्रुटी होत्या आणि त्यावेळेला थोडं घाईघाई झालं नाही बोलता येणार नाही आहे परंतु नंतर जे काय चौकशी आणि ती कळलं पण एवढं फोर व्हीलर आहे कोण सरकारी कर्मचारी आहे कोण चांगल्या उद्योवर्ती आहे ह्यांना पैसे का द्या मग जी काय आम्ही चौकशी करून व्यवस्थित आणतो आहे ती लाँग टाईमसाठी आणतो आहे आणि त्याकरता आम्हाला तशी कोणालाही काय अडचण नाही आहे परंतु जे चूक आहे ती दुरुस्ती करणं गरजेचं आहे एवढं आम्हाला वाटते